नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच नॉयलॉन साबुदाणा घरच्या घरी कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. हा नॉयलॉन साबुदाणा जो आहे तो मार्केटपेक्षाही छान फुलतो, खायलासुद्धा मस्त कुरकुरीत असा लागतो आणि हा साबुदाणा आपण एकदा बनवून वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. तुम्ही बघू शकता हा साबुदाणा किती छान फुललेला आहे, मस्त कुरकुरीत झालेला आहे आणि हा साबुदाणा अजिबातही तेलकट होत नाही. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नॉयलॉन साबुदाणा करण्यासाठी इथे मी 1 कप आपला साधा साबुदाणा घेतला आहे, जो आपण खिचडी बनवण्यासाठी घेत असतो तोच साबुदाणा इथे घेतला आहे. आता या साबुदाण्यामध्ये भरपूर पाणी घालून साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि यामधलं जे पाणी आहे ते पाणी काढून टाकायचं. आता पाणी काढून टाकल्यानंतर साबुदाणा भिजण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. फक्त आपला साबुदाणा व्यवस्थित बुडेल इतकंच पाणी यामध्ये टाकायचं, जास्त पाणी घालायचं नाही. तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा व्यवस्थित असा बुडलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक रात्रभर हा साबुदाणा भिजू द्यायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे एक रात्रभर आपण हा साबुदाणा भिजून घेतला. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हा सगळा साबुदाणा जो आहे तो व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता साबुदाणा किती छान फुललेला आहे. तर साबुदाणा छान मोकळा करून घ्यायचा आणि आता यामध्ये ज्या कपाने आपण साबुदाणा घेतला होता त्याच कपाने 1 कप गरम पाणी घालायचं आहे. पाणी छान उकळीचं गरम असं करून घ्यायचं आणि ते पाणी या साबुदाण्यामध्ये टाकायचं. पाणी टाकल्यानंतर साबुदाणा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून 1 तासभरासाठी हा साबुदाणा असाच ठेवून द्यायचा. तर 1 तासानंतर बघा आता साबुदाणा अगदी मस्त असा फुललेला आहे, छान भिजलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी आपण हा साबुदाणा हाताने जरी दाबला ना तरी याचा चुरा होत आहे. बघा छान असा हा साबुदाणा भिजलेला आहे. तर आता एका कढईमध्ये पुन्हा 1 कप गरम पाणी मी घातलं आहे. पाणी मोजूनच घालायचं आहे. आधी आपण 1 कप गरम पाणी घातलं, पुन्हा 1 कप गरम पाणी या कढईमध्ये घातलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि जो भिजवून घेतलेला साबुदाणा आहे तो या कढईमध्ये टाकायचा आहे आणि साबुदाणा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. पाण्याचं जे प्रमाण सांगितलं आहे ते प्रमाण अगदी व्यवस्थित असं लक्षात ठेवा, म्हणजे तुमचा साबुदाणासुद्धा अगदी परफेक्ट बनेल. तर आता हा साबुदाणा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्यासाठी कढई गॅसवरती ठेवली आहे, गॅसची फ्लेम मिडियम केली आहे आणि अशा पद्धतीने सतत ढवळत एक 4 ते 5 मिनिटे हा साबुदाणा इथे मी शिजवून घेतला. साबुदाणा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी 5-1 मिनिटामध्ये साबुदाणा छान ट्रान्सपरंट होतो. तुम्ही बघू शकता साबुदाणा मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे. तर अशा पद्धतीने साबुदाणा छान ट्रान्सपरंट झाला की याच्यावरती झाकण ठेवायची आणि फक्त एक 2 ते 3 मिनिटे या साबुदाण्याला वाफ काढायची.
तर मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनिट या साबुदाण्याला मी वाफ काढून घेतली. तुम्ही बघू शकता साबुदाणा मस्त असा शिजलेला आहे. बघा, छान ट्रान्सपरंट आणि मस्त एकजीव असा झालेला आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. अशाच पद्धतीचा साबुदाणा आपल्याला नॉयलॉन साबुदाणा करण्यासाठी हवा आहे. तर आता गॅस बंद करायचा. हा साबुदाणा थंड झाल्यानंतर सुद्धा आपण याचा नॉयलॉन साबुदाणा बनवू शकतो. असं काही नाही की गरम असतानाच बनवायचा आहे. नॉयलॉन साबुदाणा बनवण्यासाठी कुठली एखादी पॉलिथिनची पिशवी किंवा अशा पद्धतीची जर पायपिंग बॅग तुमच्याकडे असेल तर फारच उत्तम. पायपिंग बॅग जर नसेल तर एखादी पॉलिथिनची पिशवी, दुधाची पिशवी, मिठाची पिशवी याने सुद्धा तुम्ही हा साबुदाणा बनवू शकता. आता ही पायपिंग बॅग मी एका ग्लासमध्ये टाकून घेतली आहे, जेणेकरून यामध्ये साबुदाणा भरायला सोपा जाईल. तर आता जो शिजवून घेतलेला साबुदाणा आहे तो या पायपिंग बॅगमध्ये भरून घ्यायचा. लक्षात ठेवा, हा साबुदाणा थंड झाल्यानंतर सुद्धा तुम्ही याचा नॉयलॉन साबुदाणा बनवू शकता. साबुदाणा जर फारच घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकून पुन्हा गरम करून घ्या. आता पायपिंग बॅगमध्ये हा साबुदाणा मी भरून घेतला. आता याला छान असा पीळ द्यायचा आणि नंतर जे पायपिंग बॅगचं टोक आहे ते कात्रीने अगदी छोटंसं असं कट करायचं. आणि आता या प्लास्टिकच्या पेपरवरती याचे असे छोटे छोटे डॉट द्यायचे. बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने अगदी छोटे छोटे असे याचे नॉयलॉन साबुदाणा आपल्याला करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सगळा नॉयलॉन साबुदाणा आपण तयार करणार आहोत. 1 कप साबुदाण्यामध्ये भरपूर असा नॉयलॉन साबुदाणा तयार होतो. आता हा तयार केलेला साबुदाणा आपल्याला छान कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस वाळवून घ्यायचा आहे. तर बघा, हा साबुदाणा इथे मी 2 दिवस छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतला आणि तुम्ही बघू शकता किती मस्त चमकदार छान पांढरा शुभ्र असा आपला मार्केटसारखाच नॉयलॉन साबुदाणा घरच्या घरी तयार आहे. या पद्धतीने केलेला नॉयलॉन साबुदाणा खूपच छान होतो, मस्त फुलतो. अगदी वर्षभर हा साबुदाणा आपण घरामध्ये स्टोअर करू शकतो. तर आता हा साबुदाणा मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. साबुदाणा तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता कढईमध्ये टाकल्याबरोबर साबुदाणा किती मस्त असा फुललेला आहे. बघा, अगदी चारपट हा साबुदाणा फुलतो आणि मस्त पांढरा शुभ्र असा होतो. मार्केटच्या नॉयलॉन साबुदाण्यापेक्षाही हा साबुदाणा छान फुलतो. आता इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत. तर आता हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान लालसर रंगाचे आणि मस्त खमंग असे तळून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर आपण साबुदाणा करून घरामध्ये ठेवला ना तर वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. आपल्याला उपवासाला sabudana khichdi खायचा कंटाळा आला किंवा आपल्या घरी ऐनवेळेस पाहुणे आले त्यावेळेस आपण हा साबुदाणा तळू शकतो. तर शेंगदाणे छान लालसर रंगाचे होईपर्यंत तळून घेतले. त्यानंतर इथे मी 4 ते 5 लाल सुक्या मिरच्यासुद्धा मस्त अशा तळून घेणार आहे. लाल सुक्या मिरच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. तर बघा, मस्त पांढरा शुभ्र छान कुरकुरीत असा नॉयलॉन साबुदाणा इथे तयार आहे. आता यामध्ये तळलेले शेंगदाणे तळलेली लाल सुकी मिरची. लाल सुक्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही यामध्ये लाल तिखटसुद्धा वापरू शकता किंवा हिरवी मिरचीसुद्धा यासोबत तळू शकता. तुमच्याकडे असेल तर यामध्ये थोडासा वाळलेल्या बटाट्याचा किससुद्धा तळू शकता. यामध्ये आता मी थोडंसं मीठ घातलं आहे. तुम्हाला हवं असल्यास, आवडत असल्यास थोडीशी पिठी साखरसुद्धा टाकू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि बघा किती मस्त कुरकुरीत हा साबुदाणा झालेला आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.